सतरा सप्टेंबर पेरियार रामास्वामी जयंती. समानतेचे विचार रुजवणाऱ्या एका महापुरुषाचा जन्म आणि त्यांचा मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणजे समानता, विवेक आणि बंडखोरी. पेरियार रामास्वामी यांना नेहमी वाटायचं की भारतात खऱ्या अर्थी जाती व्यवस्थेच्या विरुद्ध क्रांती घडवली असेल तर ती एकच व्यक्ती आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पेरियार आणि बाबासाहेब यांची अनेकदा भेट झाली आणि या भेटीदरम्यान त्यांचं स्त्रियांचे हक्क, जाती निर्मूलन, शिक्षणाचं शस्त्र ह्या गोष्टींवर त्यांच्या विचारांची एक वाक्यता असायची. पेरियार रामास्वामी नेहमी म्हणायचे, आंबेडकर हे भारतीय समाज क्रांतीचे एक महान नेते आहेत. आणि खरंच बाबासाहेबांनीच वंचितांना संविधानाच्या माध्यमातून न्याय, हक्क आणि स्वाभिमान दिला. पेरियार रामास्वामी जयंती निमित्त आपण ठरवूया की अन्याय, अंधश्रद्धा आणि जाती व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवायचा, कारण समानतेचा लढा अजूनही सुरूच आहे. आणि हेही लक्षात ठेवा, ह्या लढ्याचं शस्त्र, सामर्थ्य आणि पाया म्हणजे बाबासाहेबांचं संविधानच आहे. तुम्हाला पेरियार रामास्वामींबद्दल काय माहित आहे कमेंटमध्ये सांगा. आणि हो, खरा इतिहास आणि महापुरुषांना जाणून घेण्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका.